नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण मराठी हा विषय घेऊया. त्याच्यामधला आपण एक उतारा बघितलेला होता आणि आपण आता दुसऱ्या क्रमांकाचा उतारा बघूया. चला, हे बघा, उतारा क्रमांक 2. आधी आपण याचे प्रश्न बघून घेऊया. प्रश्न जर बघितले तर आपल्याला उतारा वाचता वेळेस आपल्याला पटापट उत्तरं मिळतील, म्हणजे आपला वेळ वाचणार. प्रश्न क्रमांक 1, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? ए ऑप्शन क्रमांक ए, त्यांच्या ट्रकमधून आणि मोटारगाड्यामधून. बी, त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून. ऑप्शन क्रमांक सी, स्वतःच्या डोक्यावरून नेतात आणि डी, मदतनीसकडून आणि मित्रांकडून. प्रश्न क्रमांक 2, शेतकरी बाजाराला आणखीन काय घेऊन जातात? त्यांची गुरे व कोंबड्या, फर्निचर, कपडे आणि खेळणी. प्रश्न क्रमांक 3, पोती या अर्थाचा पुढीलपैकी कोणता शब्द आहे? पेट्या, पिशव्या, डबे, पॅकेट. प्रश्न क्रमांक 4, मुले बाजारात काय करतात? भाजीपाला व धान्य विकतात, कोंबड्या आणि शेळ्या खरेदी करतात, सी, मित्रांबरोबर बागडतात आणि डी, भजी आणि समोसे विकतात. प्रश्न क्रमांक 5, खेड्यातला बाजाराचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? ए, शेतकऱ्यांना बाजारात आपले मित्र भेटतात. बी, शेतकऱ्यांनी पिकवलेला माल विकण्याचे ते चांगले ठिकाण असते. सी, शेतकरी बाजारातून खूप मजा करतात, बाजारात खूप मजा करतात. डी, शेतकऱ्यांना बसायची व समोसे खायची संधी मिळते. एका उतार्यामध्ये 5च प्रश्न असतात. 5 प्रश्न बघितलेले आहेत. आता आपण उतारा वाचून घेऊया. आता उतारा वाचताना आपल्याला हे कळतील. खेड्यातल्या बाजाराच्या दिवशी मजा मुले, स्त्रिया, पुरुष सगळे लुटतात. शेतकऱ्यांना आपला भाजीपाला आणि धान्य व आपल्या शेतात पिकवलेल्या सगळ्या वस्तू विकण्याची ती चांगली जागा असते. सकाळी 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 शेतकरी धान्याची पोती आणि फळांच्या व भाजीपाल्यांच्या टोपल्या यांनी आपल्या बैलगाड्या व ट्रॅक्टर भरून टाकतात. बाजारात बघा, आपल्याला प्रश्न क्रमांक 1 मध्ये आहे, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? तर त्यांच्या बैलगाड्यातून आणि ट्रॅक्टरमधून. मग ऑप्शन काय येणार? ऑप्शन क्रमांक बी. हे बघा इथे दिलेलं आहे, आपल्या बैलगाड्या आणि ट्रॅक्टरमधून भरून घेऊन टाकतात. बाजारात विकायच्या असलेल्या शेळ्या, मेंढ्या, गाई, म्हशी आणि कोंबड्याही बरोबर नेतात. प्रश्न क्रमांक 2, शेतकरी बाजारात आणखीन काय घेऊन जातात? तर त्यांची गुरे व कोंबड्या. ऑप्शन क्रमांक 1. हे ऑप्शन क्रमांक. त्यांना बाजारातून इतर वस्तू विकताही घ्यायच्याही असतात. त्यांना कपडे आणि मसाले तसेच कितीतरी घरगुती जिन्नस, जिन्नस म्हणजे वस्तू हवे असतात. त्यांच्या शेताजवळ या गोष्टी सहज उपलब्ध नसतात. बांगडी विक्रेत्याकडून बायका रंगीत बांगड्या खरेदी करतात. चुली पेटवल्या जातात. भजी, पुऱ्या आणि भाज्या बनवल्या जातात. समोसे आणि उसाचा रसही फार लोकप्रिय असतो. मुले आपल्या मित्रासमवेत आनंदाने बागडतात. मुले झोपाळ्यावर आणि मेरीगो राऊंडमध्ये बसतात. प्रत्येकाला बाजाराचा दिवस प्रिय असतो. तर इथे प्रश्न पहिला, शेतकरी आपला भाजीपाला आणि धान्य बाजारात कसे घेऊन जातात? तर त्यांच्या बैलगाडीतून आणि ट्रॅक्टरमधून. ऑप्शन क्रमांक बी. दुसरा प्रश्न, शेतकरी बाजाराला आणखीन काय घेऊन जातात? कपडे नेतात का? खेळणी नेतात का? फर्निचर नाही, तर त्यांची गुरे व कोंबड्या नेतात. पोती या शब्दाचा खालीलपैकी कोणता शब्द आहे? पोत्याला पेट्या म्हणतात का? नाही. डबे म्हणतात का? नाही. पॅकेट म्हणतात का? नाही. पिशव्या म्हणतात. पोत्याचा समानार्थी शब्द पिशव्या. मुले बाजारात काय करतात? मित्रांबरोबर बागडतात. हे बघा खालच्या लाईनमध्ये आहे, मुले आपल्या मित्रांसमवेत आनंदाने बागडतात.
प्रश्न क्रमांक 5, खेड्यातल्या बाजाराचा दिवस शेतकऱ्यांसाठी का चांगला असतो? का चांगला असतो? त्यांना शेतात पिकलेल्या सगळ्या वस्तू विकण्याची ती चांगली जागा असते, म्हणजे संधी असते. म्हणून आपलं उत्तर हे येणार. हे बघा, आधी जर प्रश्न वाचून घेतले तुम्ही तर तुम्हाला उतारा वाचता वेळेस एक किंवा दोन प्रश्नाची उत्तरे तर हमखास मिळतात. म्हणून तुम्ही आधी प्रश्न वाचून घ्यायचे, नंतर उतारा वाचायचा. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये जर काही चूक अनावधानाने जर काही चुका आढळल्या तर मला कमेंट्समध्ये सांगा की जेणेकरून माझ्याकडून त्या चुका होतील नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.